आता शिष्टमंडळ आपलं जाणार आहे, त्या शिष्टमंडळाच्या समोर सरकारची काय भूमिका राहणार आहे ते बघावं लागेल
आज मुंबईच्या आझाद मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील हजारोच्या संख्येने गटप्रवर्तक नऊ नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र सरकारने जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्ती आजपर्यंत या महाराष्ट्र सरकारने केलेली नाही आहे.
आणि पुढचं पाऊल उचलावं लागेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढ, कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन, आरोग्य वर्धिनीचे पंधराशे रुपये महिना आणि गटप्रवर्तकांना आशा सुपरवायझर हा नामोल्लेख करण्याचे जे आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता सरकारने केली नाही.
महाराष्ट्र धोरण प्राधिकरण कृती समितीचे या ठिकाणी आंदोलन चालू आहे. मी सर्वप्रथम माझा परिचय देतो.
हॅलो
अभय देशमुख, दर्यापूर साखर कडून मी कार्यरत आहे
त्यामुळे महाराष्ट्रातील हजारोच्या संख्येने आशा वर्कर या
प्रतिभा
आणि आपल्या
विधानसभेच्या अधिवेशनावर
परमेश्वर आहेत का इथं?
प्राधिकरणातल्या सर्व कर्मचाऱ्यांकरिता सेवानिवृत्त असतील अधिकारी कर्मचारी अनेक दिवसापासून आपण शासनाकडे आपल्या मागण्या
इथे जमलेल्या आहेत आणि सरकारला एकच मागणी करत आहेत की आज आम्हाला दिलेल्या आश्वासनाची आपण पूर्तता करावी, अन्यथा आम्ही पुढील अधिवेशनामध्ये सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मान्य करासाठी जेव्हा जेव्हा आंदोलन छेडण्यात आले तेव्हा तेव्हा फक्त आपल्याला यांनी गाजर दाखवलेलं आहे.
इथे नागपूर जिल्ह्यातील काही गटप्रवर्तक आहेत आणि राज्याच्या पदाधिकारी जे आहेत ते सांगली जिल्ह्याच्या त्या मीना कोळी सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्या पण गटप्रवर्तकाच्या समस्याबद्दल आपले विचार मांडतील.
आजच्या या मंचावरील कृती समितीचे अध्यक्ष आणि मंचावरील सर्व मान्यवर, मी एकाच विनंती करेल की आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेचे
नमस्कार, मी मीना कोळी, सांगली जिल्हा.
इलेक्शन निवडणुका होणार आहेत.
आज आझाद मैदान येथे गटप्रवर्तक यांचा दोन जुलैला आपला मोर्चा आयोजित केलेला आहे.
आता हे सरकार म्हणते की तुम्ही शासकीय कर्मचारी नाही,
खरं तर चौदा मार्चला सरकारनं आशांना पाच हजार व गटप्रवर्तकांना गटप्रवर्तकांना एक हजार अशी वाढीव मानधनची घोषणा केली होती.
दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात जे कार्यरत कर्मचारी आहेत आपले उमेदवार उभे करा. कर्मचाऱ्यांना एक तर उभं करण्याचा अधिकार द्या.
परंतु आशांना पाच हजार ही मानधनवाढ झाली, त्याच्यात गटप्रवर्तकांना आनंदच आहे, परंतु एकीला खुश केलं आणि एकीला ना खुश केलं ही खूप गंभीर बाब आहे.
हे त्यांच्याकडे आपण निवेदन सादर केलं की आमचे दोनशे कर्मचारी कार्यरत उभे राहतील आणि त्यांनी जर म्हणजे तुम्हाला परवानगी नाही तर काय नाही म्हणायची, शासकीय कर्मचारी आहेत तो कागद आपल्याजवळ द्या,
म्हणून गटप्रवर्तकांना दहा हजार मानधन मिळालं पाहिजे आणि ही घोषणा सरकारनं केलेली होती, आरोग्य मंत्र्यांनी केलेली होती, मुख्यमंत्र्यांनी केलेली होती, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही आणि आचारसंहिता लागू झाली.
निवडून यायसाठी ते म्हणतील मला उभं परवानगी नाही का, म्हणतील शासकीय कर्मचारी मग आपलं कागद ना ते म्हणतील नाही
आचारसंहिता झाल्यानंतर निवडणुका लागल्या, त्यामुळे गटप्रवर्तकांचा हा प्रश्न आहे ते प्रलंबित राहिला आणि हा प्रलंबित प्रश्न आहे तो घेऊन आता जे पावसाळी अधिवेशन चालू आहे त्या पावसाळी अधिवेशनामध्ये गटप्रवर्तकांचा हा प्रश्न आहे ते मार्गी लागला पाहिजे.
फार्म भरायचे सर्व कोणत्या कारणामुळे तुमचे या मार्गाने आपली मागणी नाही तर आपण निश्चित ताबडतोब टाकायचं महाराष्ट्र प्राधिकरणात आणि सगळ्यांचे निर्णय करायचे आणि आपण आश्वासन सगळ्यांना फुकटपणे मग आपल्या घराघरात आपल्या घराघरात कर्मचारी जातो बिल द्यायसाठी, आपल्या घराघरात आपला कर्मचारी जातो बिल वसुलीसाठी, परंतु हे शासन जागे होत नाही आहे.
याच्या अनुषंगानं आज आझाद मैदान येथे दोन जुलैला गटप्रवर्तकांचा महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मोर्चा आपण इथं आयोजित केला आणि महाराष्ट्रातून गटप्रवर्तक भगिनी या मोर्चाला मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. परंतु आज जर गटप्रवर्तकांचा प्रश्न मार्गी लागला नाही तर येणाऱ्या ज्या विधानसभा असतील, ज्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये आम्ही खरोखर या सरकारला आम्ही दाखवून देऊ की आज महिला काय करू शकतात.
सर्व मंचावरील मंडळी असतील, गणेश असतील, लोणके असतील, आमच्या रंगाचे
येणाऱ्या निवडणुकीवरती आम्ही बहिष्कार टाकू, उघड उघड आम्ही या सरकारच्या विरोधात आम्ही प्रचार करू आणि या महिला काय आहे ते आम्ही दाखवून देऊ.
मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की फार मोठ्या संख्येनं आपण या इथे या ठिकाणी आलात आणि मला दोन मिनिट या ठिकाणी बोलण्याची संधी दिली.
आमचा प्रश्न हा लवकरात लवकर प्रलंबित आहे तो मार्गी लावण्यात यावा.
ते शासन स्तरावर ज्या पी एस सीमध्ये कोणतंही काम आलं की अशा कुठेतरी काम येतं, ते गटप्रवर्तक आयोगाकडे
मी त्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
बोला ना.
सोपवलं जातं आणि ते आपण वाटेने म्हणजे काहीही एकही शब्द न बोलता आपण ते करून घेतो.
नागपूर जिल्ह्याच्या वतीने मी रेखा पानतावणे, आवाज येतोय?
तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
रेखा पानतावणे.
आणि मला असं वाटते की ज्या आपल्या कृती समिती आहे आणि ज्या आपल्या युनियन आहे, तर आपल्या युनियनमध्ये आपण येण्याकरता कोणीतरी आपल्याला पैसे मागतं की मी तुला परमनंट करून देतो किंवा मी कंत्राटी करून देतो, तुमचं समायोजन करून देतो.
शासनाला माझं एवढंच म्हणणं आहे की शासनाने जो आम्हाला आश्वासन दिलं आहे त्याची पूर्तता करावी आणि त्या समोरच्या इलेक्शनमध्ये शासनाने आपली अ, जागा पाहून घ्यावी. आताच्या ज्या निवडणूक झाल्या त्याच्यामध्ये त्यांना आम्ही दाखवून दिलं आहे की आमची एकी काय आहे. त्यांनी लवकरात लवकर जे आता चालू आहे अ, त्याच्यामध्ये आमच्या म, याच्यावर सही करून आम्हाला दहा हजाराची जी मागणी आहे ती पूर्ण करावी.
आणि आपल्या भगिनी पण मस्त की आता वय होत चाललं आमचं आणि त्याचाच फायदा ते लोक घेत आहे. काही लोक मला असं दिसत आहे की दहा हजार द्या कोणी.